कृषी विभागामार्फत जिल्हास्तरीय कॅम्प घेऊन 102 कृषी सेवा केंद्रधारकांना अँड्रॉइड एल मशीनचे वितरण करण्यात आले. नांदेड शहरातील कैलास फर्टिलायझर कृषी सेवा केंद्र येथे हे जिल्हास्तरीय कॅम्प घेण्यात आला होता. 2024 पर्यंत कार्यरत असलेले अँड्रॉइड L0 POS machine सध्या कार्यरत राहणार असून अशा परिस्थितीत आता फक्त अँड्रॉइड L1 मशीनवरूनच खत विकले जाणार असून आता विक्रेत्यांना नवीन PO मशीनवरूनच खत विकावे लागणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी डॉक्टर नीलकुमार एतवडे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे, कृषी विकास अधिकारी, नांदेड. नांदेड जिल्ह्यातील जे कृषी सेवा केंद्र आहेत यांच्यासाठी जुन्या आता पॉस मशीन बंद करून नवीन L1 POS machine शासनानं दिलेले आहेत आणि त्या ज्या फर्टिलायझर कंपन्या आहेत, खत कंपन्या आहेत, त्यांच्यामार्फत आज त्याचं वाटप चालू आहे. जिल्हास्तरीय कॅम्पचं आयोजन करून या ठिकाणी जवळपास 482 यादीप्रमाणे आमच्याकडे लोकांची नावं आहेत, त्यांना फोन करून इथं बोलवून त्यांना मशीन वाटप करण्याचं हे काम चालू आहे. जवळपास 200 ते 300 लोकांपर्यंत आज या मशीन पोहोचणार आहे. आपल्याकडं जिल्ह्यामध्ये तसे 1200-1300 कंपन्या आहेत, त्यापैकी 700 ते 750 लोकांना ऑलरेडी आपण दिलेले आहेत मशीन. आता या कॅम्पद्वारे आपण अजून 250 ते 300 लोकांपर्यंत आजच्या दिवसामध्ये पोहोचणार आहोत. अजून आपले 500 लोक पेंडिंग आहेत, त्यातले 250 ते 300 आज होऊन जातील. आमचा उद्देश असा आहे की ज्या शासनानं नवीन L1 POS machine काढलेले आहेत त्या जर शेतकऱ्यांपर्यंत कृषी सेवा केंद्रांना मिळाल्या तर खताचा जो पुरवठा आहे आणि युरिया असतील किंवा बाकीचे अनुदानित खत असतील तर या पॉस मशीनवरून शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं खताचा कुठं तुटवडासुद्धा होणार नाही आणि बाकीच्या कोणत्याही प्रॉब्लेम यामधून होणार नाही आहे. आज आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आम्ही वैयक्तिकरित्या प्रत्येक कृषी सेवा केंद्रधारकांना फोन करून इथंपर्यंत बोलवलेलं आहे. तरी या आता तुमच्या माध्यमातून आम्ही परत एकदा सर्व कृषी सेवा केंद्रधारकांना सांगतोय की नवीन ज्या शासनाने L1 POS machine दिलेले आहेत, ह्या तुम्ही आजच्या दिवसामध्ये इथून येऊन घेऊन जायचा जिल्हास्तरीय कॅम्पमधून. ठीक आहे, धन्यवाद.